आजच्या परिपाठामध्ये वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते ईश्वरी. ईश्वरीला आपण विषय देऊया आत्मचरित्र.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत वेळेवर दिला जाणारा विषय मला आहे आणि तो विषय दिला आहे आत्मचरित्र. आत्मचरित्र म्हणजे आपण जे काही भूतकाळात जगलो आहोत त्याचे चरित्र. ते आपल्याला कसं स्पष्ट होतं हे त्या एका कादंबरीमध्ये लिहिलं असतं. जसं की वाट तुडवताना, एक भाकर तीन चुली ह्या दोन्ही आत्मचरित्र आपण वाचल्या. एकामध्ये उत्तम कांबळेंचं चरित्र होतं तर एकामध्ये देवा झिंजाडांचं चरित्र होतं. त्यांच्या आयुष्यात कसे संकट आले, ते कसे संकट टाळून जगले हे हे आपल्याला ते पुस्तक वाचण्याहून स्पष्ट होतं. आपण वाचले पाहिजेत आत्मचरित्र, कारण आपल्याला थोर माणसांची ओळख होते. जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कल्पना चावला अशा वेगवेगळ्या थोर माणसं आपल्याला आत्मचरित्र त्यांच्या पुस्तकातून आपल्याला शिकायला भेटतात आणि ते वाचल्यानंतर आपल्याला वाटतं की त्यांच्या पावलावर पाऊल टाकत जगावं. पण आपल्याला आपलं वेगळा मार्ग निवडला पाहिजे आणि तो वेगळा मार्ग निवडण्याचं कारण आहे आत्मचरित्र. आत्मचरित्र एक पुस्तकच आहे, पण आपण जे काही घडलो आहोत हे त्यामध्ये आपण लिहू शकतो आणि ते आपण प्रत्येकाने लिहिलं पाहिजे, कारण आपली पण एक वेगळी ओळख असली पाहिजे, म्हणून आपण ते लिहिलं पाहिजे. आणि यामध्ये आपल्याला वेगवेगळे थोर माणसं आपल्याला आपल्या घरी भेटायला येतात, भेटायला आपल्याला ते बघता येतात. म्हणजे आपल्याला आपण आत्मचरित्र वाचले पाहिजे. त्यांच्या आयुष्यामध्ये कसे संकटे येतात, ते कसे जगतात, त्यांचं आयुष्य काय, ते कसे जगले, हे जे जे तेव्हा ते लिहितात तेव्हा त्यांचं भूतकाळ त्यांना आठवतं आणि त्यांचे काही सोनेरी क्षण त्यांच्या डोळ्यासमोरून जातात. म्हणजे आनंदायी क्षणी ते त्यामध्ये मांडतात. उत्तम कांबळेंचं किती अवघड जीवन गेलं, ते महार जातीचे होते पण किती किती संकटात ते जगले हे त्यामध्ये दिलं आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला फार मोठी प्रेरणा भेटते. एक भाकर तीन चुली यामध्ये तर फारच अश्रू वाहतात, पण तोही पुस्तक फारच छान आहे. त्यामध्ये देवा झिंजाड कसे जगले, त्यांच्या वाट्याला कसे संकट आले, ते पहिलीत असताना त्यांचे वडील मृत्यू पावले तेव्हा त्याच्यावर काय काय पहाड उभं राहिलं हे त्या पुस्तकामध्ये दिलं आहे. म्हणून आपण दुसऱ्याचे आत्मचरित्र वाचले पाहिजे, त्यातून आपण खूप काही शिकतो. आपलं आयुष्य आपल्या त्या आत्मचरित्रामुळे आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळतं, म्हणून आपण ते वाचले पाहिजे. धन्यवाद.